हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो,
नहीं तो खुर्च्या खाली करो.
कामगार
बंद करा.
कंत्राटी कामगार बंद करा.
कंत्राटी कामगार पद्धत बंद करा.
रोजगाराची हमी न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. कंत्राटदार हटवा, शासनाचे 33% पैसे वाचवा.
NMR पद्धत लागू झालीच पाहिजे. साहेब झालीच पाहिजे. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
कामगार एकजुटीचा. एनएमआर पद्धत, एनएमआर पद्धत, कंत्राटी कामगार पद्धत
बंद करा, बंद करा.
कंत्राटी कामगार पद्धत
बंद करा, बंद करा.
न्याय द्या, न्याय द्या,
न्याय द्या,
न्याय द्या, न्याय द्या.
न्याय द्या.
कंत्राटी कामगार युनियनचा, कंत्राटी कामगार युनियनचा. हम सब हम सब हम सब
एक है, एक है, एक है.
भारत माता की जय.
टोटल आमच्या जिल्ह्यामध्ये 500च्या अबोव्ह कंत्राटी कामगार आहे. काहीकांना 15-15, 20-20 वर्ष झाले आहे, काहीकांना 5-5 वर्ष झाले आहे. आणि हे काम करताना पूर्ण जीवाची म्हणजे बाजी लावा लागते. आम्हाला कोणत्याच पद्धतीचं आजपर्यंत गव्हर्नमेंटकडून कोऑपरेट केलेलं नाही आहे. हा लढा आमचा खूप दिवसाचा चालू आहे. कधी आम्हाला आश्वासनं दिले, मिटिंगा घेतल्या, नंतर ते क्लोज झालं. आता आमची एकच मागणी आहे की आम्हाला 60 वर्षापर्यंत जॉब सिक्युरिटी द्यावी किंवा आम्हाला शासकीय सेवेत तरी सामावून घ्यावं. कारण की आम्हाला नेहमीच आमच्यावर बाकीच्या लोकांचा पण अन्याय होता आणि ड्युटी करताना आमच्यावर कोणाचाच अधिकार नसतो. आम्हाला 11 महिने काम करतात, 11 महिन्यानंतर आम्हाला काढून टाकतात. ज्यांना घ्यायचं आहे कॉन्ट्रॅक्टी पद्धतवाले, कॉन्ट्रॅक्टवाले ते आपापल्या मनाने मर्जीप्रमाणे घेतात आणि जे नेहमी लोकं काम करतात त्यांच्यावर अन्याय होतो. त्यामुळे आता जे लोकं आहे प्रॉपरली काम करत आहे कॉन्ट्रॅक्टी कामगार, त्यांना 60 वर्षाची हमी द्यावी, हीच आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही, अखंड Maharashtra त हे आजचं आंदोलन चालू आहे. आमचं आंदोलनाला जेवढे आमचे कंत्राटी कर्मचारी आले आहे तेवढी आम्ही मना दनानं तनानं आम्ही इथे आहे. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन आम्ही मागे घेणार नाही. सुमित थारोडे.